जे हरवले त्यासाठी रडू नका, आपण जे मिळवले आहे ते गमावू नका. त्यांचेच तारे चमकतात जे मजबुरीमुळे रडत नाही. हे नक्कीच अवघड आहे, पण मी थांबलो नाही. जे तुमचे लक्ष आहे त्याला सांगा, मी अजून पोहोचलो नाही. जिंकण्यासाठी फक्त जोश हवा, हे आभाळही जमिनीवर येईल, फक्त आपले लक्ष मजबूत पाहिजे. हिंमत ठेवा, ते दृश्यही येईल. तहानलेले माणसाच्या जवळ समुद्रही येईल. जीवनात यश मिळवण्यासाठी थोडा धोका पत्करावा लागतो. पायऱ्या चढताना वर जाण्यासाठी खालच्या पायऱ्यांवरून पाय काढावे लागतात. या जगात काहीही कठीण नाही, तरीही लोक त्यांचे हेतू तोडतात. काही साध्य करण्याची मनापासून इच्छा असेल तर तारेही त्यांची जागा सोडतात. नशिबाच्या खेळात निराश होऊ नका. आयुष्यात कधीही दुःखी होऊ नका. हातावर रेषावर विश्वास ठेवू नका. ज्यांना हात नाही त्यांचेही नशीब असते. आपणही नदी आहोत. आपल्याला आपले कौशल्य माहीत आहे. आपण ज्या दिशेला जाऊ त्या दिशेला मार्ग बनेल. स्वप्न पहा आणि ते पूर्ण करा. तुमच्या इच्छा पसरवा. कितीही संकटांनी तुमचा मार्ग अडवला तरी अपेक्षांच्या आधारावर पुढे जा. जेव्हा पावले थकतात तर धैर्य मदत करते. जेव्हा सर्वजण पाठ फिरवतात तेव्हा देव साथ देतो. जोपर्यंत नजर किनाऱ्यावर असेल कधीतरी लाट येणारच. नशिबाच्या कोणत्या आघाताने आयुष्य बदलेल कुणास ठाऊक.